रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले शहर व जिल्हा शाखेच्या वतीने बुद्धगया येथील विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेतर्फे आज विभागीय आयुक्त कार्यालय येथे निवेदन देण्यात आले तसेच परिसरात निदर्शने करण्यात आली याप्रसंगी बाबूराव कदम मिलिंद शेळके किशोर थोरात विजय मगरे नागराज गायकवाड बाळकृष्ण इंगळे अरविंद अवस्रमुल लक्ष्मण हिवराळे राजेश पंडित दिलीप पाडमुख रवी जावळे कुंदन लाटे मनोज सरीन रमेश दाभाडे नितीन सूर्यवंशी अनिल आगळे मनोज भालेराव आनंद शिंदे महेंद्र शिंदे राहुल मोरे आदींची उपस्थिती होती

अशोक राजा सम्राट तेव्हापासून ते विहार त्या ठिकाणी आहे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे ही मागणी घेऊन आज देशभर आंदोलन या ठिकाणी होत आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली आज पूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन त्या चा ठिकाणी चालू आहे आणि बुद्ध विहार हे आमच्या हक्काचं आहे आणि त्या ठिकाणी जर कोणी दुसरा हक्क दाखवत असेल आणि ते जर आमच्या ताब्यात नसेल तर बौद्धांना हा जी जी बाब आहे खटकणारी बाब आहे म्हणून महाबोधी विहार हे आमच्या हक्काचं आहे आणि ते आम्हाला मिळालं पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आयुक्त कार्यालयावर हो, निदर्शन करण्यात आलेली आहेत एकोणीसशे एकोणपन्नासचा चा जो मंदिर ट्रस्टचा कायदा आहे तो कायदा शासनानं रद्द करावा आणि नवीन कायदा ह्या विहारासाठी त्या ठिकाणी स्थापन केला गेला पाहिजे आणि बुद्ध विहार हे आमच्या ताब्यात दिलं पाहिजे हे बुद्ध विहार ताब्यात मिळाल्याशिवाय बौद्ध जनता दलित जनता ही गप्प बसणार नाही आणि हे आंदोलन अधिक अधिक तीव्र होत राहील असं मला या ठिकाणी पासून वेळोवेळी जनता रस्त्यावर उतरलेली तरी पण सरकार त्याकडे गांभीर्याने बघत नाही लक्ष देत नाही काय वाटत हे आंदोलन हे अनेक वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे मधून मधून आंदोलन हे सुराई ससाई यांच्या नेतृत्वात देखील आंदोलन झालं होतं परंतु आज बौद्धांची आणि दलितांची मागासवर्गांची ही परिस्थिती अशी आहे की आम्हाला प्रत्येक मागणीसाठी या ठिकाणी झगडावं लागतं विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं यासाठी देखील आम्ही सतरा वर्ष संघर्ष केला आणि सतरा वर्ष संघर्ष केल्यानंतर ते नाव मिळालं तर आता हे बौद्धाचं जे विहार आहे हे बौद्धांच्या ताब्यात मिळण्यासाठी आंदोलन कुठल्याही टोकाला जर न्यायचं जर झालं तर काश्मीर काश्मीरपासून तर कन्याकुमारी पर्यंत पूर्ण भारतभर आंदोलन करण्याचा संकल्प आठवले साहेबांनी आणि राहुल मोदी महाथेरो यांनी केलेला आहे आणि त्या दृष्टीनं ही आमची आंदोलनाची हा पुढे चालू राहील दादा तुम्ही सत्तेत आहात सत्ताधारी आहात तरी आपल्या मागण्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागतं नाही सत्तेत जरी आम्ही असलो सत्तेत आमचा सहभाग जरी असला तरी सत्तेत सहभाग एवढा मोठा आमचा नाही आहे एक मंत्री आमच्या सत्तेमध्ये आहे आणि पूर्ण मंत्रिमंडळ हे एनडीएचं आहे तर या सत्तेमध्ये देखील या ठिकाणी आपण या ही मागणी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली तु आपण ही मागणी पंतप्रधानासमोर आणि अमित शहा भाई यांच्यासमोर ही मागणी आम्ही निश्चितपणानं ठेवणार आहोत आणि हे सत्तेचा जो फायदा आहे तो फायदा बौद्ध जनतेला कसा मिळेल हा दृष्टिकोन देखील आम्ही समोर ठेवून हे काम तुमच्या आंदोलकांना सहकार्य करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरहून आपले काही कार्यकर्ते जाणार आहेत नाही निश्चितपणा बौद्ध वयाला जे आंदोलन आहे आणि तिथे सहकार्य करण्यासाठी आम्ही आंदोलनामध्ये उतरू आणि औरंगाबाद मधून आणि जिल्ह्यातून देखील लोक आमच्या त्या बौद्ध आंदोलनाला जातील बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी मोठं आंदोलन बौद्ध वयाचे दिशे निघणार आहे आम्ही ते आंदोलनात आम्ही देखील सहभागी होऊ आणि किमान हजार लोक तरी त्या आंदोलनाचा त्यात जातील असं मला या ठिकाणी सरकारला सरकारला आंदोलनाचा अल्टिमेट आम्ही देणार आहोत की बौद्ध व्यायाचं आंदोलन जे आहे ते हे पूर्ण देशातील एक नेतृत्व आठवले साहेबांच्या नेतृत्वात एक बैठक दिल्लीला होणार आहे आणि त्यानंतर पुढचं अधिवेशन जे असेल त्या अधिवेशनाच्या वेळेला आम्ही सरकारला अल्टिमेटम देऊ की हे ताब्यात दिल्याशिवाय आता आम्ही मागे हटणार नाही अन्यथा पुढचं आंदोलन हे भयानक असेल महासंघ आंदोलन झालं बला आणि महासंघाच्या <laughs> कार्यकर्तेवर हल्ले झाले पोलिसांनी त्यांना